महायुतीच्या कार्यकर्त्यांनी एकसंघ काम केल्यामुळे राज्यात महायुतीची सत्ता आली. मागच्या वेळी कोल्हापुरामध्ये नव्यानं बांधण्यात आलेल्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये आलो तेव्हा मुख्यमंत्री नव्हतो. आता मुख्यमंत्री होऊन आपण भाजप कार्यालयामध्ये आलो आणि जनतेनं दिलेल्या आशीर्वादामुळे आता आपली जबाबदारी वाढलेली आहे, ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि जिल्ह्यात महायुतीचे सर्व आमदार निवडून देऊ आणि कोल्हापूरकरांनी महायुतीवर विश्वास व्यक्त केलाय असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापुरात व्यक्त केलं. कोल्हापुरातील भाजप कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधताना मुख्यमंत्री फडणवीस हे बोलत होते.
मागच्या वेळी आलो त्यावेळी मुख्यमंत्री नव्हतो, आता मुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदाच या कार्यालयामध्ये आलो आणि आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे कोल्हापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं यश हे आपल्याला प्राप्त झालं आहे आणि आता हे यश टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आपली आहे आणि त्याचसोबत आपल्या पक्षाचा विस्तार हा आपण आज करतो आहोत. मला अतिशय आनंद आहे की 1.5 कोटी सदस्यांचं टार्गेट आपण ठरवलं होतं, आता 1 कोटी 40 लाखापर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि लवकरच 1.5 कोटीचा टप्पा आपण ओलांडणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सदस्यतेतही सर्व पक्षांचे रेकॉर्ड तोडणारा आपला भारतीय जनता पक्ष होणार आहे हे सांगताना मला आनंद वाटतो. आपल्या इकडे चांगल्या प्रकारे आपण सदस्यता केली आहे, सक्रिय सदस्य देखील मला असं वाटतं चांगल्या प्रमाणात आपण केले असतील आणि आता लवकरच कार्यक्रम घोषित झालेला आहे, त्यानुसार बूथच्या कमिट्या, मंडळाच्या कमिट्या, जिल्ह्याच्या कमिट्या हे सगळं आपलं संघटन पर्व आपल्याला पूर्ण करायचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना या संघटन पर्वाच्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी जे स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.